सांगितलं नाही, ठीक आहे दादा, त्यांना की आम्हाला तिथं सभा मंडप द्या. मी त्यांना विचारलं की तुमचे काय प्रश्न आहेत मला सांगा. त्यांनी एक तिथं सभा मंडप मागितला. त्यांची पाण्याची टाकी आहे, परंतु त्यांना पाणी वेळेत येत नाही म्हणून आम्हाला वेगळी लाईन टाकून त्या सांगितलं. ते पण अवघड नाही, ते पण मी माझ्या एकाला तपासायला सांगितलेलं. ऐका ऐका तरी आता सुरुवात.
चावी बाजू पाणी पण गावाला पाणी.
हा नाही नाही थांबा, पाणी एक
सगळं आम्ही तुमचं ऐकायला नाही चालू.
एक मिनिट, हे पाणी नाही यायचं कारण काय? बिल भरलेलं नाही म्हणून?
बिलाचा प्रश्न आहे दादा.
बिल भरलेलं असताना पाणी येत नाही असं आहे का?
नाही नाही, बिल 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 थकलेलं.
काय झालं दादा, मजुरी करून बायांनी पाणी विकत घेतलंय, कुणी तीनशेचं दीडशेचं. मग त्या बाया म्हणतात वर्षभर आम्ही मजुरी पोटाची करून साठ रुपयाला टिपट विकत घेतलंय, आता कशाने पट्टी भरायची? हा प्रश्न बघा महत्वाचा पाण्याचा, एवढंच म्हणणं आहे.
ठीक आहे, यामध्ये कुठून तरी वा याला योजना करून देईल ना. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर केला, त्यामध्ये तुम्ही पहिल्यांदाच काम करताना क्वालिटीचं काम करून घ्या. प्रत्येक कामाच्या करता मी स्वतः जाऊन बघू शकत नाही, मी स्क्वॉड पाठवू शकतो. तुम्ही जर तरुणांनी मला सांगितलं की दादा हा रस्ता झाला नाही तर स्क्वॉड पाठवा, तर ते स्क्वॉड येऊन ते चेक करून घेईल. पाण्याच्या संदर्भात पाण्याच्या संदर्भात तिथलं जे झालंय ते तिथं येणारे, तर ते इथं पण त्यांची तक्रार अशी आहे की पाण्याच्या बिलाच्या संदर्भातला प्रश्न मी काय करतोय, टप्प्याटप्प्याने कशावरच करतोय, म्हणजे ते
दादा नवीन प्रादेशिकला घेतलंय ना दादा, नवीन प्रादेशिकला घेतलंय ना ते आता गाव आपलं काऱ्हाटी घेतलंय ना नवीन प्रादेशिकला जलजीवन.
ती वेगळी गोष्ट आहे. ते पूर्वीचं काय झालंय, ते पहिलं बिल थकलेलं आहे दादा. ते आता काय पंचायतीचं पण तेवढे पैसे नाही. आता जिल्हा परिषदने काय केलंय, कॉन्ट्रॅक्टरला म्हणले तुझं तू बिल जमा कर, वसुली करून तुझं तू चालव स्कीम.
नाही. पण राजेश, तुम्ही पण तालुका पंचायती सदस्य होता, उद्याच्याला पाणी वापरल्यानंतर बिल तर भरलं पाहिजे.
हो, भरलंच पाहिजे.
तुम्ही आता हे काय म्हणतात, आम्ही भरतो आणि ते भरत नाही. शेवटी गावाचं बिल म्हणून दिलं जातं. आता बारामती एवढी मोठी आहे, असं नसतं चार लोकांनी बिल भरलंय आणि दहा लोकांचं राहिलंय. ज्यांचं राहिलंय त्यांचं कनेक्शन तोडा, कनेक्शन तोडलं की ते वीज बिल भरतात.
हे झालं पाहिजे दादा, हेच होत नाही महत्वाचं,
हे हे झालं पाहिजे.
पाणी पुरतं नाही नळाला.
हेच होत नाही महत्वाचं.
हम्म
बरोबर आहे की म्हणजे ज्याचं थकलंय त्याचं चार चार दहा
दादा, दीड वर्ष झालं पाणी नाही नळाला. त्याची वारंवार कंप्लेंट आम्ही केली, दीड वर्ष झालं.
आणि जे जे राहिले ते ते सगळं क्लिअर.
कुणावर? माझ्याकडे कधी केली होती?
अं, ग्रामपंचायत
माझ्याकडे कधी केली होती?
मी नाही आता सांग.
मी ऐका ना ऐका ना मी बारामतीमध्ये दर आठ दहा दिवसांनी असतो. मी पिण्याचं पाणी, रस्ता, लाईट ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या गावाच्या करता असतात, त्याला तर फर्स्ट प्रायोरिटी देतो मी. मग अधिकाऱ्यांना पण फायलावर घेतो की बाबा काय झालं, तुमचं काम नाही का? बीडीओ असेल, ग्रामसेवक असेल, त्यांनी त्या गोष्टी लक्षात आणून द्यायला पाहिजे. आता काही काही योजना अतिशय एवढी मोठी बारामती, पण ती योजना चांगली चाललेली तिथं तर.